राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आज आपण बघतोय या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येईल याची शंभर टक्के खात्री सर्वसामान्य जनतेला आहे, राजकीय वर्तुळात आहे. अगदी थेटपणानं विरोधी पक्षांच्या, आमच्या विरोधी जे पक्ष आहेत भाजप किंवा महायुती, त्यांच्याही वरिष्ठ नेत्यांमध्ये ती कुठंतरी चुळबुळ चुळबुळ आहे. त्याच्यामुळे लोक जरी या राज्यातलं महायुतीचं सरकार उलटण्याच्या मानसिकतेत असले तरी बोगस मतदार जे नोंदवलेले असतात ते पाच हजार रुपये किंवा आणखी काही लाभ असेल तेवढ्यापुरतेच असतात. ते तेवढ्या दिवसासाठी, त्या दिवसातल्या काही तासांसाठीच या विभागात असतात. एरवी त्यांचं आणि या विभागाचं बरे किंवा वाईट कशाच पद्धतीचं घेणं देणं नसतं. आणि म्हणून हे प्रकार रोखावेत, जे काही निकाल होतील ते जनतेच्या मतावर व्हावेत या दृष्टीनं आमचा हा प्रयत्न आहे. खबरदारीचा उपाय आम्ही करतोय. मला विश्वास आहे की महाविकास आघाडीचे सारे कार्यकर्ते ह्या वेळेस निश्चितपणानं ह्या प्रकाराला आळा घातल्याशिवाय राहणार नाहीत. मी हायकोर्टात जाण्यापूर्वी या ठिकाणचे एस डी ओ, या ठिकाणचे तहसीलदार यांना स्पष्टपणानं भेटून सांगून आलोय की बाबा आम्ही तुम्हाला विनंती करतोय, तुमच्याकडे पुरावे देतोय, हार्ड कॉपीज गट्टे करून दिलेले आहेत, सॉफ्ट कॉपीचे पेनड्राईव्ह त्यांना पूर्व सुपूर्द केलेले आहेत एक्सेलमध्ये. पण त्याच्यानंतरही काही होत होणार नसेल तर मी उच्च न्यायालयात जाणार आहे हे ह्या मंडळींना सांगूनच आम्ही उच्च न्यायालयात जातो. म्हणजे बाबा कुठंतरी यंत्रणेला न कळवता जातोय अशातला काही भाग नाही. स्पष्टपणानं उघडपणानं सांगून हायकोर्टाची पायरी आम्ही चढतोय. याच्या पलीकडे जाऊन आम्ही मंडळी रीतसर परवानगी घेऊन हे जे दुबार मतदार आहेत, बोगस मतदार आहेत, यांच्या नावाचे बॅनर्स त्या त्या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये लावणार आहोत. भलेही निवडणुकीचा खर्च आमचा त्या पक्षाचा त्याच्यात लागला तरी चालेल, महाविकास आघाडीच्या पक्षांचा, पण शेवटी जनतेला कळणं गरजेचं आहे की आपण ज्यांना निवडून देतोय ते अशा पद्धतीच्या बोगस मतांनी निवडून येऊ शकतात. त्या दृष्टीनं ज्यांची नावं उद्या एखाद्याचं नाव प्रभाग क्रमांक एक मध्ये आहे, त्याचंच नाव एकशे वीसमध्ये आहे, तर आम्ही त्या नावांची त्या प्रभागात जे डुप्लिकेट डबल मतदार आहेत त्यांच्या नावांची रीतसर होर्डिंग लावणार आहोत निवडणूक यंत्रणेची परवानगी घेऊन. कारण निवडणूक यंत्रणा जर डोळे असून आंधळी होणार असेल तर आम्ही त्याची किंमत मोजायला किंवा लोकशाहीवरला हा बलात्कार सहन करायला आम्ही तयार नाही. आम्ही निवडणूक यंत्रणेला नोटीस इश्यू करून त्यांची परवानगी मागून त्या त्या मतदान केंद्राच्या हद्दीत आम्ही नावं लावणार. बाबा निलेश सोनावणे अनुक्रमांक एकशे बहात्तर, प्रभाग क्रमांक एक, बूथ क्रमांक एक, निलेश सोनावणे प्रभाग क्रमांक सात, अनुक्रमांक एकशे एक्कावन्न, हे तिथं लावणार आहोत. कारण आम्ही देताना त्यांना ह्या पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतांचं टॅलीच तसं दिलंय. त्याचं पहिलं नाव कुठं आहे, त्याचं दुसरं नाव कुठं आहे, त्याचा सारा गोषवारा अतिशय तपशिलानं दिला आहे. आणि निवड निवडणूक आयोगाकडे एक सॉफ्टवेअर आहे ज्याच्यातून विदिन नो टाईम निवडणूक आयोग ही नावं दुबार आहेत ती कट करू शकतं, ज्या ठिकाणचं त्यांचा I D असेल त्या मतदारसंघात ठेवू शकतं. उद्या ज्यांची नावं उरणमध्ये आहेत ते पनवेल मतदारसंघाचे रहिवासी असतील तर त्यांची नावं पनवेलमध्येच राहिली पाहिजेत, उरणमधनं त्यांचं नाव कट झालं पाहिजे अशी आमची. जे बेलापूरमध्ये आहेत, ज्यांचा रहिवास पनवेलमध्ये आहे तर त्यांचं बेलापूरमधलं नाव कट झालं पाहिजे अशीच आमची भूमिका राहील. जे ऐरोलीमध्ये आहेत, ज्यांचं नाव पनवेलमध्ये ज्यांचा रहिवास पनवेलमध्ये असेल तर त्यांना पनवेलमध्ये मतदान करायची संधी मिळाली पाहिजे अशीच आमची भूमिका राहील. कोणाच्याही मतदानाच्या अधिकारावर गदा यावी किंवा त्याच्यावर मर्यादा यावी असा आमचा अजिबात प्रयत्न नाही. पण जे काही होईल ते खऱ्या मतदारांनी नेमलेला निवडलेला प्रतिनिधी निवडून आला पाहिजे हा आमचा प्रयत्न. एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या अंतिम मतदार यादीमध्ये तब्बल पंच्याऐंशी हजार आठशे पंचावन्न मतं ही दुबार आहेत, ज्याच्यातली पंचवीस हजाराहून जास्त मतं पनवेलमध्येच दोन वेळेला नाव आहे. सत्तावीस हजारापेक्षा जास्त मतं पनवेल आणि उरण या दोनही मतदारसंघाच्या यादीत आहेत. सोळा हजार आठशे मतं ही बेलापूर आणि पनवेलमध्ये नावं आहेत. पंधरा हजार मतं ही ऐरोली आणि पनवेल ह्या मतदारसंघामध्ये दुबार नावं आहेत. ही नावं मतदार यादीतून वगळावीत. त्याचसोबत जी नाईन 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 कोड खाली संशयास्पद मतं नोंदवलेली आहेत, ज्यांचं संपूर्ण नाव यादीत नाही आहे, ज्यांचा I D मतदार यादीमध्ये उल्लेखलेला नाही, पत्ता नाही, ती आहेत. आणि त्याचसोबत ज्या पुनर्निरीक्षणाच्या कालखंडामध्ये अकरा हजार नऊशे त्र्याण्णव मतांना आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावनिहाय हरकती दाखल केलेल्या आहेत, ती मतं अशी एकंदर त्याशिवायही अनेक मतं आजही या व्यतिरिक्तही मतदार यादीमध्ये संशयास्पद दिसत आहेत. अशी एकूण अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव हजार मतं ही संशयास्पद या यादीत आहेत. ती काढावी आणि ही यादी निर्दोष करावी, परिपूर्ण करावी म्हणून ॲडव्होकेट सी जी गावणेकर जे मुंबई उच्च न्यायालयातील सिनियर काउन्सिल आहेत, त्यांच्या माध्यमातून अठ्ठावीस झिरो ऐंशी क्रमांकाची रिट पिटिशन आम्ही मंडळींनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली आणि ही मतदार यादी जी सदोष आहे ती निर्दोष व्हावी यासाठी हा उपक्रम.